त्यांच्या जेवणाची आणि दारूची सोय झाली की अनेक कवींना कुठल्याही भाषेचं आणि साहित्याचं काही पडलेलं नाही आहे.
शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचे अध्यक्ष डॉक्टर दीपक पवार यांनी हिंदी सक्तीविरोधात भूमिका न घेणाऱ्या साहित्यिकांवर टीकेची झोड उठवली. Ratnagiri मध्ये पत्रकार परिषद घेत या विषयावर साहित्यिक का बोलत नाहीत याची कारणं त्यांनी पत्रकारांसमोर मांडली.
साहित्यिक का बोलत नाहीत? दोन कारणांनी बोलत नाहीत. विश्व मराठी संमेलन नावाची एक गोष्ट सरकार करतं. त्या विश्व मराठी संमेलनात परदेशातनं लोक सरकार बोलवतं. परदेशातनं बोलवल्या जाणाऱ्या लोकांना सरकार 85,000 रुपये पर पर्सन देतं. हे तुम्हाला माहिती आहे का? बघा, दर ख्रिसमस सुट्टीमध्ये अमेरिका आणि युरोपातले लोक भारतात परत येतात. ते तसंही त्यांच्या कुटुंबियांना भेटायला येणारच होते. सरकारनं त्यांना सांगितलं, असे काय येता, आम्ही तुम्हाला पैसे पण देतो, मग पैसे घेऊन या. मग ते लोक आधी वाशीला आले, मग पुण्याला आले, Ratnagiri त पण येतील आता काही जर संमेलन झालं तर. त्यामुळे साहित्यिकांच्या तोंडांना चिकटपट्टी लागली आहे. दुसरं साहित्यिकांचं काय आहे, मला कुठल्या कमिटीवर घेणार, मला माझं पर्यटनाचं तुम्ही काय करणार, आणि मला त्या त्या ठिकाणच्या मंत्र्यांच्या आणि संमेलनाच्या मी जवळ आहे की नाही. आता सातारला संमेलन आहे, तुम्ही बघाल, म्हणजे त्या संमेलनात न्हावून न निघालेला साहित्यिक तुम्हाला सापडणारच नाही. म्हणजे कवी मंडळींचं तर तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला अधिक सांगायला नको. त्यांच्या जेवणाची आणि दारूची सोय झाली की अनेक कवींना कुठल्याही भाषेचं आणि साहित्याचं काही पडलेलं नाही आहे. आणि बऱ्याच कवींना आपल्याकडे असंही वाटतं की जोपर्यंत लोक माझ्या कविता ऐकतायत ना तोपर्यंत मराठी भाषेला काही झालेलं नाही आहे. साहित्यिकांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांना भाषेचा प्रश्न आणि साहित्याचा प्रश्न या दोन वेगळ्या गोष्टी आहेत हे कळत नाही. लोक तुमच्या कथा कादंबऱ्या वाचतील, मुलांना शाळेत घालतील का? घालत नाहीये. माझ्या विद्यापीठातल्या प्राध्यापकांपासून अनेक मराठीच्या प्राध्यापकांनी मला सांगितलंय, तू छान करतोयस, आम्ही तुझ्या मागे आहोत. पण मागेच आहोत, आम्ही पुढे नाही येणार. म्हणजे मराठीच्या शाळेतल्या शिक्षकांना आणि विद्यापीठातल्या आणि कॉलेजमधल्या शिक्षकांना तरी कळलं पाहिजे. मी तर राज्यशास्त्र शिकवतो, म्हणजे मराठी भाषा मेली तर माझी पण नोकरी जाईल, पण माझी 2 दिवसांनी जाईल, तुमची आजच जाईल. पण आपले साहित्यिक, आपले प्राध्यापक, आपले कलावंत यांच्यातल्या अनेक लोकांनी सरकारपुढे एवढी प्रचंड शरणागती पत्करलेली आहे आणि हे आमिष आहेत त्यांच्या पुढची. त्यामुळे ते उलट मला असं विचारतात की तुला भीती वाटत नाही का, तू एवढं कसं काय बोलू शकतो. माझं असं म्हणणं आहे की आपण लोकशाहीत अजून तरी राहतोय ना, अजून तरी घटना आहे आपल्याकडं, अजून तरी संविधान आहे, अजून तरी आपलं बनाना रिपब्लिक झालेलं नाही, जरी आपण त्या दिशेनं जात असलो तरीसुद्धा. तर आपल्याला जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य पुरेपूर उपभोगून जोखीम पत्करून बोललं पाहिजे.